अखेरकार शेतकऱ्यांची प्रतीक्षा संपली. राज्य सरकारनं घेतला मोठा निर्णय. शेतकऱ्यांच्या खात्यावरती आता डायरेक्ट पैसे जमा होणार आहेत. डीबीटीची सुद्धा प्रक्रिया सुरू करण्यामध्ये येत असून डायरेक्ट आता डीबीटीच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या खात्यावरती हप्ता जमा होणार असल्यामुळे आता राज्यातील शेतकऱ्यांची प्रतीक्षा संपली असं म्हटलं तरी काही हरकत नाही. शेतकरी ज्या बातमीची आतुरतेने वाट पाहत होते, अखेरकार ती बातमी या ठिकाणी समोर आली आहे. राज्य सरकारच्या माध्यमातून शेतकऱ्यांना दिलासा देण्याचं काम या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. सरकारच्या माध्यमातून शेतकऱ्यांसाठी अत्यंताचा महत्त्वाचा निर्णय या ठिकाणी घेण्यामध्ये आलेला आहे. आता शेतकऱ्यांच्या खात्यावरती फक्त नमो शेतकरी योजनेचा हप्ता नव्हे, आता शेतकऱ्यांच्या खात्यावरती पीक विमा योजनेची रक्कम, नुकसान भरपाईची रक्कम, पैसे या ठिकाणी शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होणार आहेत. खरं तर या ठिकाणी PM किसान योजनेच्या 21व्या हप्त्यासोबत राज्य सरकारच्या माध्यमातून नमो शेतकरी योजनेचा 8वा हप्ता जमा करण्यामध्ये येणार होता. मात्र तांत्रिक अडचणीमुळे नमो शेतकरी योजनाचा हप्ता जमा होण्यास उशीर झाला. मात्र आता हा हप्ता जमा होण्यात थोडाफार उशीर झाला असला तरीही सरकारच्या माध्यमातून शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाचे निर्णय या ठिकाणी घेण्यामध्ये आले असून आता शेतकऱ्यांच्या खात्यावरती भरीव अशी रक्कम या ठिकाणी जमा होणार आहे. आता नुकताच PM किसान योजनेचा 21वा हप्ता जमा झाला, त्यानंतर नमो शेतकरी योजनेचा 8वा हप्ता कधी जमा होणार याकडे सर्वांचे लक्ष लागलेले आहे. आणि त्यातच आता सरकारच्या माध्यमातून अत्यंत महत्त्वाचे निर्णय आज मंत्रिमंडळ बैठकीमध्ये घेण्यात आलेले आहेत. तर तुम्हाला नमो शेतकरी योजनेचा हप्ता 2 ते 3 तासामध्ये येण्यात बँक खात्यामध्ये सुरुवात होणार आहे. तर असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.